रामकृष्ण हरी माऊली. स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे मनमोहक भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झाला संसार. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झाला संसार. इथे कमी नाही माझ्या या संसारात, इथे कमी नाही माझ्या या संसारात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी, मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी. मन रमले हरी भजनात, मन रमले हरी भजनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. तो राहतो या संतांच्या हृदयात, तो राहतो या संतांच्या हृदयात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ. या विठ्ठलाची आम्हा मिळाली साथ. याच्या कृपेने सुख आले जीवनात. याच्या कृपेने सुख आले जीवनात. याच्या कृपेने सुख आले जीवनात. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.